पैठण तालुक्यातील ७४ जळगाव येथील प्रणाली भरत मुळे या चिमुकलीवर बिबट्याचा प्राणघातक हल्ला, गावकऱ्यांचा वनविभागावर रोष. याबाबत सविस्तर वृत्त असं की पैठण तालुक्यातील ७४ जळगाव, खाम जळगाव, शहापूर, माणेगाव आदी गाव शेतात अनेक महिन्यांपासून बिबट्याची दहशत होती. यापूर्वी वनविभागाच्या पथकानं ७४ जळगाव शिवारातील गायरान जमिनीमध्ये पिंजरा लावण्यात आला होता. दिनांक 13/11/2024 रोजी बुधवारी ७४ जळगाव शिवारातील गट नंबर 199 राधाकिसन रामभाऊ मुळे यांच्या शेतात कापूस वेचणीसाठी प्रणाली भरत मुळे वय 10 वर्ष ही शेतात कापूस वेचित असताना अचानक बिबट्याची प्रणालीवर झडप मारली. दरम्यान शेतात काही महिला कापूस वेचत असताना त्यांच्या निदर्शनात आले असता तेथील महिलांनी आरडाओरड केला असता शेजारील शेतमजूर धावून आले. मात्र बिबट्याच्या तावडीतून प्रणाली सुटली आणि त्या चिमुकलीचा जागीच मृत्यू झाला. त्या चिमुकलीला शेतमजुराच्या सहकाऱ्यांनी तात्काळ रुग्णवाहिका बोलावून तिला बिडकीन येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु काहीही उपयोग झाला नाही. दरम्यान गावकऱ्यांनी वेळोवेळी वनविभागाला सूचना देऊनही वनविभागाचे लक्ष न दिल्याने ही घटना घडल्यानं गावकऱ्यांनी वनविभागाने संताप व्यक्त केला आहे. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.